मित्रांनो, आपल्याला हा गुलालामध्ये दिसतोय नाशिक करांचा विराट. आज गुलाल झालेला आहे, त्यांचा विचारूया आज अं, पायरा कसा झाला आणि आज अं, गुलालाचा मान मिळालाय. आज अं, ढाल पण भेटली आणि झेंडा पण भेटलेला आहे. भरपूर अं, वर्षातून मित्रांनो, आम्ही लहान असताना झेंडा भेटायचं, आज झेंडा पण मिळालेला आहे.
हो, झेंडा पण आज त्यांची पहिली सुरुवात होती, त्याच्यामुळे त्यांनी प्रत्येकाला झेंडा दिलेला आहे सन्मान.
हां. आता आज किती दिवसात हा गुलाल आहे?
आता आठ दिवसात दोन गुलाल झाले. एक आठ दिवसापूर्वी घरणिकीसोबतच्या राजासोबत पळाला होता, त्यानंतर मग आज मग त्या दिवशी ओपनला पाच नंबर केला आणि आज सहा नंबर केला आहे.
चांगल्या प्रकारचं तुमचं पैर होतं. आज शिरावडेकरांच्या निशाण बरोबर पळाला.
हो, आमचे एकदम म्हणजे घर घरातले संबंध आहे, त्याचा काही विषय नाही. एकदम आमचे घरातले संबंध. हा जोड परत तुम्हाला पळताना दिसणार.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला हो?
आता तो भरपूर पहिरेच पळालेला आहे. पेडगाव हिंद केसरी दोन नंबरचा मानकरी, दोन नंबर केलेला आहे पेडगावला यावर्षी. सर्व बकासूरमध्ये, बादल सुमंदी, तुमचा परत फौजी वगैरे सर्वच पळलेला बैल.
आता ह्या भागात आल्यानंतर तुम्ही कसं कसं करता? कारण एवढा लांबून येऊन परत इथं नियोजन करायचं.
आल्यानंतर आम्ही दोन ते तीन मैदान करतोच. आल्यानंतर मग इतक्या लांबून आलेलो आहे तर दोन ते तीन मैदान झालेच पाहिजे या हिशोबानेच आम्ही मग येतो. आम्ही कसं दोघंच जण येत असतो, त्यामुळं मग काही अडचण नाही येत. आणि इकडं राहायची वगैरे भरपूर म्हणजे आपले फ्रेंड सर्कल भरपूर, त्यामुळे भरपूर होऊन जातं, त्यामुळे काही अडचण येत नाही.
मित्रांनो, हे सगळं कशामुळे शक्य होत असेल तर अं, त्या विराटमुळं पळतोय आणि गुलाल घेतोय. या की पुढं. आता तुम्ही सहकार्य भरपूर करता. आज मुलाखतीमध्ये पण आहे, पण त्यांना कारण काय होतं, आता एवढं लांबून येते ती, इथं सहकार्य केल्याशिवाय होत नाही सगळं नियोजन.
हो, बरोबर आहे की. का मला परवा आमचे धाकटे बंधुराज म्हणजे भावासारखाच आहे, शुभमचा फोन आला. मला म्हटलं असंच आपल्या निशांचं आणि विराटचं नियोजन झालंय, आपल्या दावणीवर बैल आणूया का? म्हटलं आणू. मी तर एका मिनिटात म्हटलं आण, आपल्याकडे बांधूया म्हटलं. याच्या मागं पण आता विठ्ठल नानांच्याकडे जो ते तेज आहे का नाही, हे सॉरी दिवाण्या, तो पण आपल्या दावणीवर आलेला होता. आपल्या दावणीवर ज्यावेळी तो आला दिवाण्या आणि निशाणा पळाले त्यावेळी पण गाडीनं गुलाल केला. आणि काल विराट आला आपल्या दावणीवर, विराटनं सुद्धा आज गुलाल केला.
म्हणजे दावण तुमची लकी म्हणायला लागेल.
आपले दावण लक्कीच आहे. आपला पण बैल हॉटेल पूनम ढाबा या नावावर सुंदर नावाचा बैल पळत होता, अजून पळतोय, पण काही कारणास्तव जरा आजारपणात असल्यामुळे आपण जरा त्याला गॅप दिला आहे.
मित्रांनो बघा, हे सगळं घडतंय कशामुळं? बैलगाडी क्षेत्रामुळं. आज एवढं लांबून ते येतात बैलगाडा मालक, इथं नियोजन करतात आणि ज्यावेळेस ह्या भागात येतात त्यावेळेस त्यांची अशी मित्रमंडळी सहकार्य करत असते. ही बैलगाडी क्षेत्राचं असं घडतंय फक्त.
हो हो, बरोबर आहे. क्षेत्रच असं आहे की म्हणजे आता यांची कालपर्यंत माझी आणि त्यांची काहीच ओळख नव्हती, पण योग असा आहे महिलांच्यामुळं कुठ कुठली हे नाशिक कुठं, आपलं गाव कुठं, यामुळं जवळ आली माणसं चांगले आहेत, एक नंबर माणसं आहेत.
आता तुम्ही पण ह्यात भरपूर शिरलेला आहे बैलगाडी क्षेत्राचा भरपूर जुना नाद आहे. काय वाटतं त्या विराटबद्दल?
आता विराटबद्दल काय बोलायचं, आज सगळ्या प्रेक्षकांनी बघितलंय, विराट म्हणजे विराटच आहे. विराट कोहली कसा आहे त्याचाच <laughs> तसाच आहे तो.
मित्रांनो, इकडं पण सहकार आहेत त्यांचे. आज अं, गुलाल झालेला आहे. ज्या आता तुम्ही सांगितलं भरपूर मोठ्या पायऱ्यात पाहिला आहे आणि इकडे ज्या ज्या वेळेस आल्या त्या त्यावेळेस दोन दोन तीन तीन चार चार गुलाल घेऊन तुम्ही गेलेला आहे घरी.
खूप आनंद झाला आहे आणि भारी पळतो ते, त्याच्यामुळं काही भीतीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कुठून पळायला म्हटलं तर बाहेरून आतून कुठून पळतो तो, काही अडचण नाही.
हम्म. काय जाणवतंय? तुम्ही पण भरपूर नियोजनात आहे.
काय बाया नियोजन करतेत, बैल आपण घेऊन यायचं, आपलं बैलाचं रोटेशन असतं, जसं आपलं निशांचं याचं बैल नियोजन झालं की मैदान येतात.
हम्म.
आता तीन महिने झालं बैल जरा आजारी होता, पायाला लागलेला, त्यामुळे जरा बैल घरी होता. आता त्या दिवशी पहिलंच मैदान काढलं इटकीला, तिथं पण बैलानं पब्लिकनं तीन नंबर केलेला. आज पण जरा पब्लिकनं पळून केला बैलानं सहा नंबर केला.
हम्म. मित्रांनो, नंबरचं काय नाही, इथं फक्त गुलाल पाहिजे आहे, कारण अं, गुलालासाठी भरपूर अं, तडफड करायला लागते. शेटजींच्याकडे येतो. काय होते माहिती आहे का, आत्ताच्या घडीला आहे ना गुलाल भेटत नाही लवकर. भरपूर लोक म्हणतात की गुलाल मिळत नाही, पायरा पण मिळत नाही.
संघर्ष हा असं गुलालासाठीच आहे ना, ज्याचा पळतो तो पळतोच.
हां. हम्म.
आणि माझे तर एक अ, सर्वसामान्य गाडी मालक असू द्या किंवा मोठे माणूस असू द्या, हा वायदी जो प्रकार चाललेला आहे आता, वायदी घ्या, वायदी घेण्याबद्दल आम्हाला काय त्याचं दुमत नाही, पण ठीक आहे तुम्ही भाडं घ्या, तुमच्या मुलांसाठी काय पाचशे हजार दोन हजार खर्च घ्या, उगाच आवाच्या सव्वा साठ हजार द्या, सत्तर हजार द्या, ऐंशी हजार द्या, हा प्रकार पूर्णपणे बंद झालेला पाहिजे. असं कसं आज हा बैल विराट असू द्या, आज अं, खरंच पळतोय का तर पळतोय, टॉपमध्ये पळतोय बैल, हा चांगल्या मोठ्या सगळ्या पायऱ्यात पडलेला आहे बैल. असा हा पण काय सर्वसामान्य माणसाचा बैल आहे, असा काय मोठ्यातला कोणाचा नाही. पण एक मोठे जे आत्ता बैलगाडी मालक आहेत त्यांना एक माझी विनंती आहे, तुम्ही बैल सर्वसामान्य माणसांना द्या. काय होतंय हे त्यांच्या त्यांच्यातच पळाय बघतेत, आलं का लक्षात. सर्वसामान्य माणसाला बैल काय भेटत नाही, मग असे अंधारात जे बैल आहेत त्यांना बैल देत नाहीत. मग असं कुठेतरी गाडी कोणाची मारली काय झाली की मग ते मग मागं लागतात, आपण करूया पळूया.
बरोबर.
पण एक वायदे हा प्रकार हा चुकीचाच आहे. नाही घ्या तुम्ही, आपलं घेतली पाहिजे वायदी, पण एक भाडं ठीक आहे, पाच दहा हजार रुपये ठीक आहे मी म्हणतो, पण तुम्ही चाळीस हजार पन्नास हजार एक लाख दोन लाख हे काही बरोबर नाही.
बरोबर. सर्वसामान्य बैलगाडा मालकाला परवडण झालं.
हा नाहीच परवडत ना. आजही किती लांब, जवळजवळ पाचशे साडेपाचशे किलोमीटरवरून आलेत, एका शब्दावर आलेत, एक शब्द टाकले काय नाही आम्हाला आज बैल पाहिजे, त्यांनी दिला. अजिबात ते म्हणले नाही आम्हाला भाडं द्या किंवा आम्ही एवढ्या लांबून येणार आहे, कसली एक रुपयाची अपेक्षा न ठेवता ते येत आलेत.
मित्रांनो बघा, एवढी चांगली त्यांनी लोक जोडली, ती कशामुळे जोडली तर या विराटमुळं. हे एक मुक प्राणीच असं करू शकतो की एवढ्या लांबून येऊन पण इथं घरच्यागत संबंध होते ती, त्याच्यामुळे तुमचा संबंध जवळ झाला.
हो, खूप संबंध झालेले आहे बैलगाड्या क्षेत्रात, म्हणजे जेणेकरून इकडं आमची ओळख पण नव्हती कसलीच. म्हणजे आता मला एक वर्ष झालंय फक्त या क्षेत्रात उतरल्यानंतर, पण इतकी ओळख झाली का नाशिकमध्ये इतकी ओळख नाही, इतकी इकडे ओळख आहे माझी.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की असाच कायम गुलाल मिळत जाईल आणि अशी जी मंडळी आहे त्यांची मित्रमंडळी होईल आणि संबंध, नातेसंबंध जुळतील. धन्यवाद.